काही दिवसांपूर्वी कलर्स मराठी वाहिनीने इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत महाराष्ट्राची लाडकी जोडी तुम्हाला भेटायला येते अशा आशयाची पोस्ट शेअर केली होती. मात्र यामध्ये या जोडीची ओळख रिव्हील करण्यात आलेली नव्हती. पण तरीही प्रेक्षकांनी ही जोडी अशोक व निवेदिता सराफ यांची आहे असा अंदाज कमेंट्समध्ये व्यक्त केला होता. प्रेक्षकांचा हा अंदाज खरा ठरला असून ही सदाबहार जोडी छोट्या पडद्यावर एका मालिकेच्या माध्यमातून झळकणार आहे. अशोक व निवेदिता सराफ हे दोघेही कलर्स मराठीच्या अशोक मामा या मालिकेत एकत्र स्क्रीन शेअर करणार आहे. अशोक सराफ यामध्ये मुख्य भूमिका आधीपासून साकारत होते. मात्र या टीममध्ये आता निवेदिता सराफ यांची नव्याने एंट्री होणार आहे. याचा प्रोमो नुकताच कलर्स मराठी वाहिनीने सोशल मीडियावर शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये निवेदिता या चिमुकल्या मुलांबरोबर प्रेमाने मजा मस्ती करत असल्याचं पाहायला मिळत आहे. यानंतर अशोक सराफ येऊन मुलांना ओरडतात. यानंतर दोघांची गोड जुगलबंदी या प्रोमोमध्ये पाहायला मिळते. निवेदिता यांचा साधा सुंदर लुक सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. तर आता निवेदिता सराफ येत्या काही दिवसात अशोक मामा या मालिकेत झळकणार आहे. ही मालिका रात्री साडेआठ वाजता प्रसारित केली जाते. तर अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांना एकत्र या मालिकेत पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.